नमस्कार. यंदाच्या Kishore या मासिकाच्या दिवाळी अंकातील एक अतिशय सुंदर kavita आपल्यासमोर सादर करणार आहे. मुलांचं नेमकं भावविश्व जाणणारा, मुक्तछंदात लिहिणारा कवी म्हणून प्रशांत असनारे यांच्या kavita मला फार आवडतात. फुलपाखराचे रंग या शीर्षकाखालची एक kavita मी आपल्यासमोर सादर करतोय. मी फुलपाखराला विचारलं, मी फुलपाखराला विचारलं, तुझ्या इवल्याशा पंखावर रंगबिरंगी थेंब कोणी ठेवले? मी फुलपाखराला विचारलं, तुझ्या इवल्याशा पंखावर रंगबिरंगी थेंब कोणी ठेवले? तो चित्रकार कोण? मला त्याचा पत्ता दे. फुलपाखरू काहीच बोललं नाही, ते उडालं. फुलपाखरू काहीच बोललं नाही, ते उडालं आणि सरळ देवघरात जाऊन बसलं. मग मी देवाला म्हणालो, मलाही हवेत त्या फुलपाखरासारखे रंग. मग मी देवाला म्हणालो, मलाही हवेत फुलपाखरासारखे रंग. देव म्हणाला, अरे वेड्या, आधी तू घट्ट मिटून घेतलेले तुझे पंख उघड. अरे वेड्या, आधी तू घट्ट मिटून घेतलेले तुझे पंख तर उघड, थोडं उडून बघ, मग पहा तुला हवे असलेले सगळे रंग आपोआप येतील तुझ्या मागे धावून. अट फक्त एवढीच की, अट फक्त एवढीच की तुझं उडणं मात्र हवंय एका फुलावरून दुसऱ्या फुलावर. तुझं उडणं मात्र हवंय एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, एका फुलावरून दुसऱ्या फुलावर. धन्यवाद.